नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज डाळ वांगं बनवणार आहे. तर एकदम साधं सिंपल आणि झणझणीत असं आहे. तर घरच्या साहित्यामध्ये बनवलेलं आहे. तर इथे 4 वांगे धुवून घेतलेले आहेत. तर मध्यम आकाराच्या फोडी बनवून घ्यायच्यात. तर मी याच्यामध्ये किडका आहे का ते बघणार आहे आणि नंतर याच्या फोडी बनवून घ्यायच्यात. तर कधी कधी वांगं वरून किडकं दिसत नाही आणि मध्ये किडकं दिसतं, त्यासाठी मध्यभागी पण बघायचं असतं असं फोडी काढून. तर सर्व वांगे मी अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. देठ बाजूला काढून टाकायचे. एका भांड्यामध्ये पाणी टाकायचे आणि त्याच्यामध्ये ही फोडी टाकून घ्यायच्यात. थोडंसं मीठ टाकायचं या पाण्यामध्ये. आता कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये सर्व फोडी केलेल्या टाकून घ्यायच्यात. 1 कप डाळ घेतलेली आहे, ती पण धुवून घ्यायची. आणि या कुकरमध्ये टाकून घ्यायची डाळ पण. छोटा चमचा एक हळद टाकायची आणि 1 गिलास पाणी टाकलेलं आहे मी. आणि गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात मध्यम गॅसवर. तर इथे 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि कुकर थंड होण्यासाठी ठेवायचे. तर अशा पद्धतीनं पळीने एकदम एकजीव करून घ्यायचे आणि फोडी बारीक करायच्या नाहीत, फक्त डाळ अशा पद्धतीने बारीक व्हावी. आणि एक कांदा घेतलेला आहे, कट करून घ्यायचा आहे बारीक करून. फोडणीसाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचे. सुरुवातीला 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडल्यास याच्यामध्ये जिरे टाकायचे 1 चमचा. जिरे तळलेले आहेत. आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्यामुळे एकदम चवदार भाजी होते. कांदा टाकायचा आणि कांदा गुलाबी रंगात भाजून घ्यायचा आहे. लसण पेस्ट टाकायची थोडीशी. चवीनुसार मीठ टाकायचे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे आता ह्याला. गूळ टाकायचा आहे थोडासा. आता चांगलं परतलेलं आहे आणि एकदम गुलाबी रंग आलेला आहे. तर आता मसाले टाकून घ्यायचे आहेत. लाल तिखट, बेडगी मिर्च पावडर टाकायचे, तर कांदा लसूण मसाला टाकायचा आहे अर्धा चमचा. तर आता चांगलं परतून घ्यायचं आहे. तर मी हळद शिजताना टाकल्यामुळं टाकली नाही हळद. तर आता डाळ वांग्याला तुम्हाला जेवढं पाणी घालायचे तेवढं घालू शकता. तर आता 5 मिनटं गॅसवर शिजवायचे, जास्त शिजवायचं नाही कारण आधीच शिजलेलं आहे. 5 मिनिट ठेवायचे आणि यानंतर याच्यावर कोथिंबीर टाकायची थोडीशी. तर डाळ वांगं तयार झालेलं आहे, बघू शकता एकदम चवदार आणि टेस्टी आणि घाईगडबडीत एकदम लवकर होणारी अशी रेसिपी आहे. तयार झालेला आहे, बघू शकता. आता मी गॅस बंद करत आहे. तर बघू शकता एकदम रंगही छान आलेला आहे आणि खायला पण एकदम चवदार अशी भाजी लागलेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.